मोती तलावात तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बसविण्याची मागणी, अन्यथा आंदोलनाचा अमित साळवे यांचा इशारा. जालना शहरातील मोती तलावात तथागत भगवान गौतम बुद्धाची भव्य मूर्ती बसविण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरत आहे. गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या मागणीला पुन्हा एकदा उजाळा मिळतोय. या संदर्भात समाजसेवक अमित सुनील साळवे यांनी महानगरपालिका आयुक्तांना गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता निवेदन सादर केलं आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. जालना शहर हे औद्योगिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या प्रगत असून आंबेडकरी चळवळीचं केंद्र म्हणूनही ओळखलं जात आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या मोती तलावात तथागत भगवान गौतम बुद्धाचा पुतळा उभारला जावा अशी मागणी अनेक वर्षापासून होते. सन दोन हजार तीनमध्ये ज्येष्ठ सामाजिक नेते ॲडव्होकेट बी एम साळवे यांनी सार्वजनिक कार्यक्रमात हा प्रस्ताव मांडला होता. त्यानंतर त्यावेळी नगरपालिकेने हा ठराव सभेमध्ये मंजूर करून प्राथमिक पातळीवर कारवाई देखील सुरू केली होती. मात्र मागील पंधरा वर्षापासून ही बाब थंड बस्त्यात गेल्याने आंबेडकरी समाजात नाराजीचं वातावरण आहे. अलीकडे सामाजिक कार्यकर्ते व विविध आंबेडकरी संघटनांनी या मागणीसाठी आवाज उठवला आहे. शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा पुतळा मोती तलावात बसविण्यासाठी महानगरपालिकेने तातडीने पुढाकार घ्यावा, अन्यथा सतरा सप्टेंबर रोजी महापालिका प्रशासनाविरोधात आंदोलन उभारले जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते अमित साळवे यांनी दिला आहे.
आयुक्त संतोषजी खांडेकर साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो. आमचा मुद्दा असा आहे की दोन हजार तीन सालापासून जालना जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बी एम साळवे बाबा यांनी जो प्रस्ताव मांडला होता, नगर तेव्हा तर नगरपालिका होती, आता महानगरपालिका झालेली आहे. तर हे प्रशासन कधी जागे होणार आहे? झोपलेलं प्रशासन आहे इथं. आणि दोन हजार तीन साली जेव्हा अ, नगराध्यक्ष भास्कर आंबेकर साहेब होते तेव्हाच हा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. आणि मी स्वतः मी तर बारावीत असेल तेव्हाच मी जलसमाधी घेतली होती. एवढ्या पाण्यामध्ये मी गेलतो मोतीबागच्या तलावामध्ये, तेव्हा पण तिथे सीओ आलते आणि मला बाहेर काढलं. सगळे एरियातले नगरसेवक ते सगळेजण आलते म- आणि बोलले की फाईल हरवलेली आहे आणि फाईल सापडली, आता कामाला लागू असं बोलले. तर अजून प्रस्ताव मंजूर झालेला नाही आणि महानगरपालिकेकडून आम्हाला आश्वासन शिवाय काहीच भेटलेलं नाही आजपर्यंत. आणि आम्ही पण बाबासाहेब आंबेडकरांचे बछडे आहोत, वाघ आहोत. बाबासाहेबांना जसा संघर्ष केला, पिण्याच्या पाण्यासाठी जो संघर्ष केला, तर आम्हाला तेच संघर्ष करावा लागतो आज सुद्धा. एवढंच आमचा मुद्दा आहे की बाबा तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती केव्हा बसणार, आमचा ठामपणे सवाल आहे महानगरपालिकेला. कधी बसणार का, कितीक आंदोलन आम्हाला करावं लागणार, कितीक निवेदन आम्हाला द्यावं लागणार आता इथून पुढं. मला तर समाजसेवकचं स कळत नसेल. दोन हजार तीन साली माझ्या आजोबानं प्रस्ताव मा मंजूर करून आणला, आजपर्यंत भगवान बुद्धाची मूर्ती तिथं बसली नाही. पण दुसरे कामं जे आहेत ते लगेच वेळेत पूर्ण व्हायला लागलेत.
वैयक्तिक काम आमचा विरोध नाही आहे, आमचं स्वागतच आहे. दुसरे पण काम होते तर आमचं स्वागतच आहे तिथं. पण भगवान बुद्धाच्या मूर्तीचा प्रस्ताव किती दिवस चालणार असा आणि किती दिवस संघर्ष करावा लागणार आम्हाला ते पण सांगा. आणि आम्ही बाबासाहेबाच्या बछड्यावर क्रांती करायची आम्हाला बापानं शिकवलेली आहे, आम्ही कशी क्रांती करायची ते तर आम्ही शेवटपर्यंत लढायच्या तयारीत आहोत. आणि रस्त्यावरची जर क्रांती करायची असेल तर माझे सगळे मित्रमंडळ माझ्या पाठीशी सर्व समाज बांधव आहेत, सर्व उपस्थित आहेत. आणि जर का भगवान बुद्धाची मूर्ती जर का बसली नाही तर येत्या दिनांक सतरा तारखेला सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. त्या दिना त्या दिनामध्ये सर्व आंबेडकरी समाज, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, सर्व सामाजिक कार्यकर्ते, पक्ष संघटना बाजूला सोडून सर्वजण येईन. आणि त्या पहिले मी एक मोठी मीटिंग घेणार आहे समाजाच्या वतीने. समाज माझ्या पाठीशी आहे आणि सरांनी मनावर घ्यावं आयुक्त साहेबांनी, एवढीच आमची इच्छा आहे. जय भीम.
जय भीम.
अमित सुनील साळवे, समाजसेवक, जालना.